प्रश्न चौधरी साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत तेवीस हजार तीनशे चोपन्न रुग्णालयाची तपासणी करण्यात आली आणि उर्वरित रुग्णालयाची पुनर्तपासणी क्षेत्रीय स्तरावर करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या इथलं एक उदाहरण सांगतो. गेले तीन वर्ष मी एका रुग्णालयाच्या बाबतीत सातत्याने मांडतोय. महानगरपालिकांकडे बैठका झाल्या, आरो-, माननीय आरोग्यमंत्र्यांकडे एक बैठक झाली. अध्यक्ष महोदय, माझ्या इथे ग्लोबल रुग्णालय आहे. हे गो-, ग्लोबल रुग्णालयाला मुंबई महानगरपालिकेने पाच एफ एस आय दिला, ओ, झिरो ओपन स्पेस दिली, पार्किंगची सुविधा दिली आणि त्याबद्दल या रुग्णालयाने काय करायचं होतं तर रुग्णालयाने रुग्णालयाच्या क्षमतेप्रमाणे पंधरा टक्के काटा या त्यांनी राखीव ठेवायला पाहिजे होत्या, त्या मुंबई महानगरपालिकेच्या दराप्रमाणे द्यायला पाहिजे होत्या. अध्यक्ष महोदय, किती बेड होते? छत्तीस बेड आणि आठ I C you bed असे चव्वेचाळीस बेड गेले पंधरा वर्षे ते रुग्णालयात देत नाही. मुंबई महानगरपालिकेच्या अत्यंत मागे लागलो. मी अध्यक्ष महोदयांकडे, अध्यक्ष महोदय, मी आदरणीय मंत्री महोदयांकडे एक बैठक, बैठकीला गेलो होतो, त्यावेळी देखील हा उ-, हा विषय सांगितला, परंतु कुठलीही कारवाई केली जात नाही. गेले पंधरा वर्ष चव्वेचाळीस बेड त्या रुग्णालयाने अक्षरशः खाल्ले, एकही बेड उपलब्ध करून दिला नाही. मुंबई महानगरपालिकेच्या आयओडीच्या कंडिशन मोडून टाकलेत तरी कुठलीही कारवाई केली गेली नाही.
चला, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
माझ्या अध्यक्षामध्ये आपल्या माध्यमातून विनंती आहे, याबाबत आरोग्यमंत्र्यांनी एक तातडीची बैठक लावावी, मुंबई महानगरपालिकांच्या आयुक्तांना बोलवावं, त्या रुग्णालयाच्या जे काय कार्यकारी मंडळ असेल त्यांना बोलवावं आणि याबाबत कडक कारवाई करावी, कारण हे मुग्र-, म-, मुंबईकरांच्या ज्या सुविधा आहेत त्या छिनून घेतल्या जात आहेत, दिलेल्या परवानग्यांचा दुरुपयोग केला जातो.
चला
आपण ही कारवाई करणार का?
मंत्री महोदय.